साखर आंबा पूर्णपणे थंड झालाय. आता थंड झाल्यानंतर हा एका डब्यामध्ये भरून ठेवूयात. हा साखर आंबा वर्षभर तुम्ही खाऊ शकता. चटपटीत चटकदार असा हा साखर आंबा होतो. चला तर मग हा साखर आंबा कसा बनवायचा ते बघूयात. लोणच्यासाठी जशा कैऱ्या लागतात तशाच अगदी कडक अशा कैऱ्या साखर आंब्यासाठी लागतात. किती साखर आंबा बनवायचा आहे त्या हिशोबाने कैऱ्या घ्या. कैऱ्या बाजारातून आणल्यानंतर त्या वीस मिनिटासाठी पाण्यामध्ये तशाच ठेवायच्या, म्हणजे त्याचा चीक निघून जातो. सुरुवातीला आपण चिकाचा भाग सुरीच्या साहाय्याने काढून टाकूयात. त्यानंतर कैरी अगदी व्यवस्थित पुसून घ्यायची. पुसल्यानंतर साल काढायचे. साल काढल्यावर बारीक किसणीने किसून घ्यायची. साखर आंबा हा नेहमी किसूनच केला जातो, कारण किसलेला साखर आंबा चवीला छान लागतो आणि भरपूर गर असलेली कैरी घ्यायची आहे तरच साखर आंबा छान होतो. या पद्धतीने लांब लांब आपल्याला किस करून घ्यायचा आहे. येथे सगळ्या कैऱ्या किसून घेतल्या. किसल्यानंतर हाताचा दाब देऊन त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं. असं का करायचं तर साखर आंबा पटकन होतो, कमी साखर लागते आणि मेहनतही कमी लागते. जर कैरी फार आंबट असेल तर पाणी काढल्यामुळे त्याचा आंबटपणा कमी होतो. एक किलो कैरीसाठी एक किलो साखर घ्यायची, दोन्हीही समप्रमाणात घ्यायचे. साखरेचं प्रमाण कैरी किती आंबट आहे त्या हिशोबाने घ्या आणि साखर आंबा हा थोडासा आंबट गोडच छान लागतो. गॅसवर ठेवायच्या आधी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. गॅसवर ठेवल्यानंतर सतत ढवळत राहायचे, जोपर्यंत साखरेला पाणी सुटत नाही तोपर्यंत. बुडाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे सतत ढवळत राहायचे. आणि हे करत असताना याचे शिंतोडे हातावरती येतात आणि चटका बसतो, त्यामुळे सावकाश आणि मंद आचेवरती सगळं व्यवस्थित करावं लागतं. थोडीशी मेहनत आहे, तरीही साखर आंबा हा वर्षभर खायला खूप छान लागतो. सुरुवातीला हे मिश्रण पातळ होतं, मग हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. साखर आंबा कसा हवा तर तो थोडासा पातळच हवा. फार घट्ट जर झाला तर तो खायला त्रास होतो आणि थंड झाल्यानंतर तर तो फारच घट्ट होतो, त्यामुळे थोडासा पातळच हवा. जवळजवळ आपला साखर आंबा तयार झालाय. हाताला लावून बघा, एक तारेचा पाक दिसतोय, म्हणजे साखर आंबा तयार आहे. एक तारेचा पाक असला म्हणजे वर्षभर हा साखर आंबा अगदी मऊ असा राहतो आणि गोळीबंद पाक झाला तर साखर आंबा कडक होतो. याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित साखर आंबा करून घ्यायचा आहे. साखर आंबा तयार व्हायला आपल्याला दहा ते बारा मिनिटं लागलेत. आता बरेच जण याच्यामध्ये वेलची पावडर किंवा मग दालचिनीचा तुकडा टाकतात, पण प्लेन साखर आंबा छान लागतो. त्याचं कारण असं, जी कैरी आपण साखर आंब्यासाठी वापरलेली आहे त्याची जी चव आहे तीच चव राहायला हवी, त्यामुळे मी कुठलाही इतर पदार्थ त्याच्यामध्ये टाकत नाही. साखर आंबा तयार झाल्यानंतर तो पूर्ण थंड करून घ्या आणि नंतरच बरणीमध्ये भरून ठेवा. वर्षभर तुम्ही हा साखर आंबा खाऊ शकता. पोळीसोबत किंवा नुसतासुद्धा छान लागतो. ब्रेडसोबत जामप्रमाणे खाऊ शकता. चटपटीत चटकदार वर्षभर टिकेल असा साखर आंबा तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.